मित्रांनो, G V S Academy सर्वांचं स्वागत. आज आपण ट्रिपल सी या कोर्सबद्दल माहिती घेणार आहोत. मित्रांनो, कॉम्प्युटरचे ज्ञान असणे आता काळाची गरज आहे, कारण सध्याचे जग हे कॉम्प्युटरच्या म्हणून ओळखले जाते. आज सर्व काही ऑनलाईन होत चाललंय. मित्रांनो, आपल्याला जर आजच्या जगात टिकायचं असेल तर computer शिकलेच पाहिजे. computer शिकण्यासाठी अनेक कोर्स उपलब्ध असतात, जसं की तुम्ही आपण Maharashtra M S C I T बद्दल या कोर्सची माहिती घेतली आहे. जर तुम्ही पाहिली नसेल तर तुम्ही वरती लिंक दिलेली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही ती माहिती घेऊ शकता. पण मित्रांनो, त्याच्यामध्ये कसं प्रॉब्लेमॅटिक असं असतं, जर तुम्ही महाराष्ट्रामध्ये असाल तर तुम्हाला तो शासनाच्या कोणत्याही सरकारी नोकरीमध्ये M S C I T असते. पण जर तुम्हाला भारत महाराष्ट्राच्या बाहेर जर नोकरी करायची झाले तर तुम्हाला M S C I T कॉम्प्युटरचा course गणला जात नाही. त्यासाठी तुम्हाला नामांकित सेंट्रल गव्हर्नमेंटचा कोर्स लागतो, तोच असतो मित्रांनो ट्रिपल सी. जर तुम्हाला सरकारी नोकरीमध्ये कॉम्प्युटरशी रिलेटेड सर्टिफिकेट हवं असेल तर तुम्ही ट्रिपल सी करू शकता ऑल इंडियासाठी. महाराष्ट्रामध्ये तुम्हाला नोकरी करायची असेल तर तुम्हाला M S C I T course करायला पाहिजे. तर मित्रांनो, आज आपण ट्रिपल सी कोर्स बद्दल माहिती घेणार आहोत. ट्रिपल सी कोर्सबद्दल आपण कुठेतरी ऐकले असतं मित्रांनो. या कोर्सची जर इन्फॉर्मेशन मिळवण्यासाठी तुम्ही या व्हिडिओमध्ये आला तर तुमचं स्वागत आहे. आज आपण या कोर्सची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये घेऊया. तर मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचं आता आपण पाहूया ट्रिपल सीचा लॉंग फॉर्म. तर मित्रांनो, याला कोर्स ऑन computer कन्सेप्ट असं म्हणून ओळखलं जातं आणि मराठीमध्ये त्याला संगणक संकल्पनावर आधारित कोर्स असा म्हणून ओळख आहे. computer ज्ञान प्रदान करणे हा ट्रिपल सी कोर्सचा मुख्य उद्देश आहे. computer ज्ञान आजच्या काळात खूप महत्त्वाचे असून त्यासाठी हा ट्रिपल सी कोर्स बनवलेला गेलेला आहे. मित्रांनो, आता ट्रिपल सी कोर्स काय आहे याबद्दल आपण माहिती घेऊया. मित्रांनो, CCC त्याला आपण ट्रिपल सी म्हणतो, हा एक गव्हर्नमेंट सर्टिफाईड computer course आहे. ट्रिपल सी या कोर्सला नायलिट म्हणजे National Institute of Electronic and Information Technology ही संस्था चालवत असते. याला आपण नायलिट या नावाने ओळखलं जात असतो. याचे जे पूर्वीचे नाव मित्रांनो ते Department of Electronic and Accreditation of Computer Classes असे म्हणून ओळखलं जात होतं. आता त्याचं नाव बदलून त्याला नायलिट असं ठेवण्यात आलं. ट्रिपल सी कोर्स हा सरकारकडून मान्यताप्राप्त कोर्स आहे. याचे प्रमाणपत्र सरकारी नोकरीमध्ये आपण जेव्हा एखादी एक्झामची तयारी करतो त्यावेळेस तुमच्याकडे कोणतेही सर्टिफिकेट नसेल तर तुम्हाला ते नोकरी मिळवण्यात प्रॉब्लेम येत असतात. त्याच्यामुळे सरकारी नोकरीसाठी ची निर्मिती करण्यात आली होती. ट्रिपल सी हा कोर्स सरकारकडून मान्यताप्राप्त कोर्स आहे. याचे प्रमाणपत्र सरकारी नोकरी मिळवताना उपयोगी पडते. त्यामुळे आपल्यापैकी जे सरकारी नोकरीसाठी तयारी करत असतील त्यांनी ट्रिपल सी कोर्स हा करून घ्यावा आणि तो पुढे तुम्हाला नक्की फायदा देईल. आता थोडक्यात पाहायचं झालं तर आपण त्याला Course of computer concept NIELIT ही संस्था आहे. याचा टोटल जो कालावधी असतो कोर्सचा तो ऐंशी तासाचा. हा परीक्षेचा जो अभ्यासक्रम आहे तो ऑनलाईन असतो आणि तो एक्झामही ऑनलाईन होत असते. आणि जर तुम्हाला याचा फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला एक वेबसाईट देतो, आपल्या एक वरती लिंक किंवा डिस्क्रिप्शन लिंकमध्ये देईल, तिच्यामध्ये तुम्ही जाऊ पाहू शकता. ती वेबसाईट आहे W W W dot N I E L I T dot government dot in अशी वेबसाईट आहे, तिच्यावर तुम्ही जाऊन तो फॉर्म भरू शकता. आता ट्रिपल सी कोर्स कसा करावा ते याबद्दल आपण माहिती घेऊया. मित्रांनो, ट्रिपल सी एक्झामचा फॉर्म ऑनलाईन भरावा लागतो. नायलिटच्या वेबसाईटवर जाऊन ट्रिपल सीचे फॉर्म तुम्ही भरून घेऊ शकता. परीक्षेचे फॉर्म फक्त ऑनलाईन मोडमध्येच भरावा लागतो, ऑफलाईन हा फॉर्म भरता येत नाही. ट्रिपल सी एक्झामची जी फी असते ती फक्त पाचशे रुपये असते, पण फॉर्म भरल्यावर परीक्षेची फी ऑनलाईन भरावीच लागते. ऑनलाईन ही भरण्यासाठी तुम्हाला वेगवेगळे मार्ग असतात, जसं तुम्ही आर टी जी एस करू शकता, नाहीतर तुम्ही क्रेडिट कार्ड किंवा डेबिट कार्ड, नेट बँकिंगवरूनही तुमचा फॉर्म भरू शकता, म्हणजे तुमच्याकडे ऑनलाईन फी भरायची असेल तर. परीक्षेचा फॉर्म भरल्यावर काही दिवसामध्ये ॲडमिट कार्ड येत असतं, त्यासाठी आपल्याला वेबसाईटवर लक्ष ठेवावं लागतं. ॲडमिट कार्ड आल्यावर आपल्याला परीक्षेसाठी कधी बोलवतात त्याच्यावर दिलेली माहिती असते, त्याच्यावर तुम्ही जाऊन एक्झाम देऊ शकता. ट्रिपल सीची परीक्षा शंभर गुणाची असते, प्रत्येक प्रश्न हा एक गुणाचा असतो, म्हणजेच एकूण शंभर प्रश्न असतात. ट्रिपल सी एक्झाम उत्तीर्ण होण्यासाठी पन्नास गुण आवश्यक आहे. उमेदवारांना पडलेल्या गुणाच्या आधारावर ग्रेड दिले जातात. आता ते ग्रेड कसे कॅल्क्युलेट करतात ते आपण पाहूया. आता जर तुम्हाला झिरो ते पन्नास दरम्यान मार्क पडले तर तुम्ही फेल होऊन जाता मित्रांनो, म्हणजे पन्नासच्या खाली जर मार्क पडले तर तुम्ही फेल, तो फेलचा ग्रेड असतो. जर तुम्हाला पन्नास ते चोपन्नच्या दरम्यान मार्क पडले आले तर तुम्हाला डी ग्रेड मिळत असतो. जर तुम्हाला पंचावन्न ते चौसष्ट दरम्यान मार्क मिळाले तर तुम्हाला सी ग्रेड मिळतो. जर तुम्ही पासष्ट ते चौऱ्याहत्तर दरम्यान मार्क मिळाले तर बी ग्रेड मिळतो. पंच्याहत्तर चौऱ्याऐंशीच्या दरम्यान जर मार्क मिळाले तर तुम्हाला ए ग्रेड मिळत असतो. जर एटी फाईव्ह प्लस तुम्हाला जर मार्क मिळाले असतील तर तुम्हाला एस ग्रेड मिळतो. तर आता तुम्ही एक्झाम दिली असेल किंवा एखाद्याने द्यायचं असेल तर तुम्ही हा कोर्स करू शकता, पण एखाद्याने दिली तर तुमच्या याच्यावर मार्क नसतात तर ग्रेड असतात, तर तुम्ही आता तो ग्रेड कोणता तर त्याच्यावर तुम्ही तुमचे मार्क किती ते पाहू शकता. आता महत्त्वाचा प्रश्न असा येतो की मित्रांनो, ट्रिपल सीचा सिलेबस कसा असतो आणि त्याचा अभ्यासक्रम काय असतो. तर ट्रिपल सीचा अभ्यासक्रम शिकवणाऱ्या काही खाजगी संस्था आहे, तेथे तुम्ही जर प्रवेश घेतला तर ते तुमच्या फॉर्मपासून ते एक्झामपर्यंत तुमची सर्व तयारी करून घेता आणि हॉल तिकीट पण तेच देतात असता. म्हणजे त्यांचं काम जर तुम्ही एखाद्या संस्थेत किंवा एखाद्या इन्स्टिट्यूशनमध्ये गेला तर ते तुम्हाला तुमचा फॉर्म भरून तुमची फी थोडीशी एक्स्ट्रा म्हणजे पाचशे रुपये फॉर्मचे आणि त्यांचा जो कालावधी शिकवण्याचा असेल तर ते फी घेऊन तुम्हाला तुमची एक्झाम, हॉल तिकीट, सर्व ॲडमिट कार्ड हे त्यांची जबाबदारी असते, तुम्हाला काही करायचं काम नाही पडत. आता ट्रिपल सी कोर्समध्ये अभ्यासक्रम कोणता असतो, तुम्हाला काय शिकायला मिळतं ते पाहूया. तर मित्रांनो, तुम्हाला पहिलं सर्वात मिळतं महत्त्वाचं, तुम्ही ॲडमिशन घेतल्यानंतर तुम्हाला इंट्रोडक्शन टू computer याच्याबद्दल माहिती मिळते. त्यानंतर इंट्रोडक्शन टू ऑपरेटिंग सिस्टम, त्यानंतर word processing, spreadsheet, presentation, introduction to internet आणि डब्ल्यू डब्ल्यू, त्यानंतर email, social network networking, e governance service, digital marketing tools आणि ॲप्लिकेशन्स, ओव्हरव्ह्यू आणि फ्युचर स्किल आणि सिक्युरिटी अशा प्रकारचे तिथे विविध सब्जेक्ट तुम्हाला तिथे पाहायला मिळतील. तुम्हाला ते ऑनलाईन शिकवतात. आता ट्रिपल सी कोर्स हा ऐंशी तासाचा आपण अगोदरच पाहिलं की हा टोटल ऐंशी तासाचा कोर्स आहे, म्हणजे तुम्ही एका दिवसात करू शकत नाही. दररोज एक तास दिला तर तुम्हाला टोटल ऐंशी दिवस लागतील एवढा हा कोर्स असतो. याच्यामध्ये तुम्हाला थेरी ही पंचवीस घंट्याची असते, म्हणजे पंचवीस दिवसाची थेरी शिकवल्या जाते. त्याच्यानंतर ट्युटोरियल्स असतात ते पाच तासाचे असतात आणि प्रॅक्टिकल एक्झाम जी असते ती पन्नास तासाची असते. अशी टोटल मिळून ऐंशी तासाचा तुमची एक्झाम म्हणजे ऐंशी तासाचं प्रॅक्टिस सेशन असतं. ते तुम्ही केलं तर तुम्हाला एक्झाम बऱ्यापैकी मार्क पडू शकतात. ट्रिपल सी कोर्सचे फायदे काय ते ते पाहूया. आपल्यापैकी ज्याला कुणाला computer शिकायचे असेल त्यांनी हा कोर्स करायलाच हवा. या कोर्सच्या माध्यमातून तुम्ही कॉम्प्युटरचे बेसिक नॉलेज तिथे तुम्हाला मिळत असतं, तुम्हाला तिथे कॉम्प्युटरबद्दल माहिती मिळत असतं. त्यानंतर समजा पुढे पाहायचं झालं तर ट्रिपल सी कोर्स केल्यानंतर तुम्हाला संगणकाचे बेसिक ज्ञान, त्यानंतर संगणक चालवायला शिकायला मिळतं. कॉम्प्युटर कोर्स हा सरकार आपला हा सरकार मान्य असून तुम्ही सरकारी नोकरीसाठी याची सर्टिफिकेट तुम्ही दाखवू शकता. आपण जर विद्यार्थी असाल तर हा कोर्स केल्यानंतर तुम्ही चांगल्या प्रकारे computer वापरू शकता. त्यानंतर तुम्हाला संगणकाचा पूर्ण पूर्ण माहिती मिळत असते. तुम्ही जर तुमचा पुढे संगणकाशी रिलेटेड अभ्यास करायचा असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये आणखीन फायदा मिळत असतो. ट्रिपल सी कोर्स केल्याने आपले अनेक कामे सोपी होतील, कारण कारण संगणकाचे उपयोग आपल्या दैनंदिन जीवनात खूप महत्त्वाचे असतात. आता ही झाली ट्रिपल सी बद्दल माहिती. मित्रांनो, जर तुमच्या विद्या मित्र किंवा मैत्रीण दहावी किंवा बारावी पास झाले असेल, त्यांनी एक्झाम दिली नुकतीच, तर त्यांच्याकडे आता तीन ते चार महिन्याचा वेळ असतो. तुम्ही हा कोर्स त्यांच्यापर्यंत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, त्यांना कळू द्या की ट्रिपल सी काय असतो, M S C I T काय असते, कारण की त्यांना उन्हाळ्यामध्ये त्यांचा फायदा झाला पाहिजे, त्यांचा एक कोर्स कंप्लीट झाला पाहिजे, जे त्याचा भविष्याच्या अनुसार महत्त्वाचा आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.